समुद्रमंथनाची कथा. एकदा देव दानव यांच्यामध्ये अमृत मिळवण्याकरता महान समुद्रमंथन झाले. अमृत मिळाले तर अमरत्व प्राप्त होईल अशी श्रद्धा होती. दोन्ही पक्षांनी एकत्र येऊन मंदार पर्वताला मंथनदंड म्हणून वापरले आणि वासुकी नागाला दोरी केले. मंथनाला सुरुवात होताच अनेक अद्भुत वस्तू समुद्रातून प्रकट झाल्या. सुरुवातीस हलाहल विष बाहेर आले. त्या विषाचा प्रचंड प्रभाव संपूर्ण सृष्टीचा नाश करणारा होता. तेव्हा सर्व देवता भगवान शिवांकडे धावून गेल्या. शिवांनी ते विष आपल्या कंठात धारण केले. त्या कारणाने त्यांचा कंठ निळा झाला आणि ते निळकंठ म्हणून प्रसिद्ध झाले. यानंतर लक्ष्मी देवी, ऐरावत हत्ती, कामधेनू गाय, अप्सरा, चंद्रमा, कौस्तुभमणी असे अनेक दिव्यरत्ने प्रकट झाली. शेवटी धन्वंतरी अमृत कलश घेऊन वर आले. दानवांनी कलश हिसकावून घेण्याचा प्रयत्न केला. तेव्हा भगवान विष्णूंनी मोहिनी रूप धारण करून दानवांना फसवले व देवांना अमृत प्राप्त करून दिले. दानव राहूने चालाखीने देवाच्या पंक्तीत बसून अमृत पिण्याचा प्रयत्न केला, पण सूर्य व चंद्र यांनी ते ओळखले व विष्णूंनी आपल्या सुदर्शन चक्राने राहूचे मस्तक छाटले. तो मरण पावला नाही, कारण अमृत त्याच्या कंठापर्यंत पोहोचले होते. तेव्हापासून राहू व केतू या दोन ग्रहांचे उद्भव झाले. या समुद्रमंथनातून मिळाल्या अमृतामुळे देव पुन्हा शक्तिमान झाले आणि त्यांनी दानवांचा पराभव केला. या घटनेतून आपल्याला सहकार्य, संयम आणि त्याग यांचे महत्त्व कळते.